महत्त्वाच्या संरक्षण यंत्रणा बघतोय. नंबर एकला आहे समर्थन. समर्थनचा अर्थ होतो चुकीच्या वर्तनाला योग्य कारण देणे, स्वतःचा बचाव करण्यासाठी ती वापरली जाते. नंबर दोनला आहे प्रक्षेपण. याचा अर्थ होतो स्वतःचा दोष, भावना किंवा इच्छा इतरांवर टाकणे. मित्रांनो, उदाहरण स्वतः वाचून आणि टिप्पण काढून ठेवायचे आहेत. नंबर तीनला आहे दमन. दमनचा अर्थ होतो वेदनादायक किंवा नकोशा आठवणी मनाच्या खोलवर दडून ठेवणे. दमन समजून घ्यायचं आहे, टिप्पण काढून ठेवायचे आहे. प्रतिपूरण. प्रतिपूरणचा अर्थ होतो स्वतःच्या कमतरतेची भरपाई दुसऱ्या क्षेत्रात यश मिळवून भरून काढणे. दुसऱ्या क्षेत्रात यश मिळव मिळवून आपण ती भरून काढतो. नंतर आहे दिवास्वप्न. वास्तवातून पलायन करून कमतर कल्पनेत सुख शोधणे, म्हणजे व्यक्ती वास्तवात असताना दुसरा विचार करतो. नंतर आहे तादात्म्य. तादात्म्याचा अर्थ होतो दुसऱ्या व्यक्तीच्या गुणांशी स्वतःला जोडणे किंवा त्याचे अनुकरण करणे. नंतर आहे उदासीन उदास उदात्तीकरण. नकारात्मक भावना समा समाजमान्य मार्गाने व्यक्त करणे. नंतर आहे आत्मताडन. याचा अर्थ होतो चुकीबद्दल स्वतःला शिक्षा देणे. उदाहरण स्वतः वाचून घ्यायचेत मित्रांनो सगळ्यांनी, कारण ते पक्क तुमच्या लक्षात राहील. नंतर आहे दांभिक आजार. म्हणजे याचा अर्थ होतो स्वतःला नेहमी काही ना काही आजार आहे झाला आहे अशी खोटी भावना निर्माण होणे. नंतर आहे विस्थापन. याचा अर्थ होतो मूळ व्यक्तीवरचा राग दुसऱ्यावर काढणे, म्हणजे वड्याचं तल वांग्यावर म्हणतो आपण त्या पद्धतीने. नंबर अकरा आहे परागमन. परागमनचा अर्थ होतो तणावाच्या अवस्थेत बालिश वर्तन करणे. नंतर आहे विकृत श्रद्धा. विकृत श्रद्धा याचा अर्थ होतो वास्तवाशी विसंगत विसंगत चुकीच्या पण ठाम श्रद्धा बाळगणे. नम नंतर आहे प्रतिकात्मक वृत्ती. प्रत्यक्ष भावना दडून उलट प्रकारे वागणे. मित्रांनो, सगळ्यांनी उदाहरण व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. संरक्षण यंत्रणेचा फायदा मित्रांनो तुम्हाला TET आणि T E T दोन्हीकडे होणार आहे. टी ई टीमध्ये तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर प्रत्येक वेळी दोन प्रश्न संरक्षण यंत्रणेवरती आलेले आहे, त्यामुळे हा टॉपिक व्यवस्थित करून घ्यायचा.